नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओ चालू करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ चालू करूया. तर व्हिडिओचं टायटल पाहू शकता, या वर्षामध्ये रिटायर झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार हा मोठा फायदा, जाणून घ्या सर्व सर्व सविस्तर माहिती. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी सरकारने वेळोवेळी पेन्शनधारकांसाठी नवनवीन अपडेट्स आणि बदल करत असते. एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे शहाऐंशी, दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा पूर्वी आणि नंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकांसाठी अलीकडेच काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. पेन्शनची गणना, वाढ आणि इतर फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आले आहेत. हे नवीन बदल झाले. पेन्शनची गणना करण्याची नवीन पद्धत. आता पेन्शनचे नवीन सूत्रानुसार मूल्यमापन केले जाईल. महागाई भत्त्यात वाढ. डी एमध्ये वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे. सुधारणा वेतन श्रेणीचा लाभ एकोणीसशे शहाण्णव, एकोणीसशे शहाऐंशी, दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे. कौटुंबिक निवृत्ती वेतन सुधारणा. कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. जुनी आणि नवीन पेन्शन योजनेबद्दल काही कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा पर्याय देण्यात आला आहे. पेन्शन वाढीवर नवीन नियमांचा परिणाम. सरकारच्या नुकत्याच घेतलेल्या निर्णयांमुळे पेन्शनमध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेषतः पेन्शनधारकांना महागाई भत्त्याचा वाढ थेट मिळाला आहे. उदाहरणार्थ, एकोणीसशे शहाऐंशी पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये पंधरा टक्के वाढ करण्यात आली आहे. एकोणीसशे शहाण्णव नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ झाली आहे. दोन हजार सहा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार अधिक लाभ मिळत आहेत. महागाई भत्ता डी एमध्ये काय बदल आहेत? निवृत्त वेतनधारकांसाठी महागाई भत्ता हा महत्त्वाचा घटक आहे, जो काळानुसार बदलत राहतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.